सार विचार करा उठाउठी, नाम धरा कंठी विठोबाचे. हा तुकोबाराय आपल्याला विचार करायला सांगताय. सारासार विचार विचार करा बाबांनो. सार आणि आसार, त्रिगुण सार, निर्गुण सार, सारासार विचार हरिपाठ. हा, सर्व सारांचा सार म्हणजे ते फक्त हरिपाठ आहे. तसं काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. सर्व साधनांचं सार म्हणजे नामधरा कंठी विठोबाचे. मग त्याचं नामचिंतन केल्यानंतर होतं तरी काय? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. हा संसाररूपी भवसिंधू आपण तरून जातो. अहो तुकोबाराय, मग आपल्याला कोटी कुडाचा कधी उद्धार करायचं तर काय करावं लागेल? जन्मोनिया कुडे वाच्यस्मरे राम धरिया चिनेम अरणे, ऐसी जोडी करा रामकंठी जरा, जेणे चुकेल फेरा गर्भवास. गर्भवासाचं दुःख चुकतं. मग तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. अहो तुकोबाराय, तुका म्हणे कोटी कुडे ते पुडीत, भावे गाता गीत विठोबाचे. कोटी कुडाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर विठ्ठलाचं नामचिंतन करा. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. विठ्ठला विठ्ठला. हो, अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. भव्य दिव्य स्वरूपातील चालू असलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह, 8व्या वर्षाची सेवा माझ्या वाटेला आली. पहिल्या दिवसाची अंतुर्ली गाव आपलं आलं. सर्व ग्रामस्थांच्या बघा मार्गदर्शनानंतर चालू आहे. सपोर्ट केला आमच्या अण्णांना, कारभारी अण्णांना, म्हणून आज सप्ताह आज कुठे इथं उभा आहे. अहो एका मुलीच्या लग्नाला खर्च लावावा एवढा तर सप्त्याला खर्च लावला तुमच्या गाववाल्यांनी. वर्गणी चांगली दिलेली आहे, तरी पण गर्दी चांगली जमलेली इथं, त्याबद्दल गर्दी जमली ना त्याबद्दल टाळ्या वाजवा. आणि सहसा करून अशी मंडळी भेटत नाही, पण भेटली. आज आमचे कल्पेश दादा दिसत नाही इथं, कुठे गेले ते? उद्या येणार आहे का? पहिल्या कीर्तनाला पण तेच होते. आणि जे कीर्तन आता बाहेरच्या गावाला आता झाली प्रगती, तर आता ते नाही इथं. हा कल्पेश दादा नाही तरी त्यांची भरून काढली आमच्या दादांनी. सर्व मंडळी आमच्यावाली ही गोडसी, किशोर आपले किशोर दादा असणार, आपले पवन दादा, दादांचं नाव काय, समाधान दादा, आपले विनेकरी बाबा आणि आमचे अण्णा. हा पहिल्या कीर्तनाला पण तेच होते. आणि आता दुसरी भेट म्हणजे आमचे लहू महाराज वनकुठ्याचे. ही मंडळी भेटत नाही, एक एक वर्ष बुकिंग असतं त्यांचे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आमचे राहुल महाराज असणार, आमचे रायभान महाराज वगैरे, आणि आपले ज्ञानसिंधू तुमच्या गावाची शान आळंदीकर आपले राजेशजी महाराज यांनाही वंदन. कीर्तनाला प्रारंभ. विठ्ठला विठ्ठला.
हो, वा वा, मस्त सोय वगैरे केली बाबा इथं, चांगलं, काही टेन्शन नाही ना? काहीच नाही ना? नाही तर बराच गावातले महाराज मंडळी तत्तर करतं काय करतं काय एक करावं ते. असं एका गावाला कीर्तनाला गेलो बा आम्ही. गाव चांगलं दिसतं आपलं, गोड, वा वा. ज्यांच्या घरी जेवण केलं तिथं जेवण सुद्धा गोड होतं. ज्यांच्या घरी फेटा बांधला त्यांची पण व्यवस्था व्यवस्थित होती. नाही तर बऱ्याचदा बाबांना कीर्तन व्हायला नंतर झोपानी व्यवस्था गच्चीवर करतोस लोक. हा, आज एक ठिकाणी मुक्कामी होतो. पक्का पाणी पडाशिवाय शेतकरी आतनं बियाणं सोडत, सोडतं का कोणी? नाही सोडत ना. मग एक ठिकाणी असा मुक्काम होतो मी. 12 वाजी गयात कीर्तनले, आवाज दे. 12 वाजी गयात कीर्तनले, कीर्तन व्ही गये. वयानंतर तठी गो. तठी झाल्यानंतर म्हणे, बाबा, <laughs> या ना म्हणे घरमा. मग येस, येस. चहा वगैरे केली, चहा पिला मी तिथं. चहा पिल्यानंतर ती बाई म्हणे, बाबा, जपानी सोय कोठे करू? मग तुला जटे पटी तटे कर होई. ती म्हणे, तुमना आथरून आम्ही गोदड्यावर पोचाडी देत म्हणे गच्चीवर. म्हणते, का वा का थंडीन दिवस. नाही बाबा, सर्व दियेले म्हणे. म्हणतं, मग आमना पा कोणी झोपाली का नाही? म्हणे, शेतस ना म्हणे त्या. ओ बापरे, त्या शेतस म्हणे, येतील म्हणे ड्युटीवर ते. म्हटलं, बर बर. आले ते आणि तो काका मनाच बाजूला जपना. आणि जपेल्यानंतर ते बसना सवय होती, बरबडान सवय, मला कुठं माहिती. <laughs> मी पण त्यान बाजूला जपली, त्यानंतर चालू भाऊ, झोपिली. तो कसं करे, वसरत होता, ओ बापरे, रात्रीचे 12. सरक आता, आता सरकी जाऊ, वसर तता, सरक आता, वसर तता म्हणता, यात का बुकी राहणार? वसर तता, सरक आता, सरकत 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 जिनाना पायरीस लोंग ही लागलो. आम्ही पण झोपणार दोन मावतो ना. जिनाना पायरीस लोंग ई गौन मग तो सांगे म्हणे, उतर म्हणे आता एक एक पायरी हळूहळू खाली. हो बा. एक एक पायरी खाली उतराले लागलो. हा. घरना दरवाजा पायी गो. म्हणे आता वाज बेल, उगाड कडी. बापरे बापरे, म्हणता, हाय का ते बाबा? आणि घुस म्हणे का मला वाटणार ते कवा काढतो शा. घरमा घुशी घेऊ का हो बहीण अक्का म्हणतं. आमने सोय वटेला पण आहो काकाला म्हण बाजू म्हणे, बाबा एक दिन मग तुम्ही बोर बी घ्यात म्हणे, येले. आम्ही रोज ऐकतोस म्हणे येना घराना. म्हणते येना शे काय भानगड आहे? कोणी अंगमा तर घुसेल येना वाला. हा बापरे, म्हणे बाबा येना अंगमा कोणीच नाही म्हणे, आऊ कंडक्टर आहे म्हणे. हो. म्हणतं का म्हणून असं करतो? म्हणे अहो दिवसभर गाडीमा बसना की येले सवय शे म्हणे, सरक तता, वसर आता, वाज बेल, उगाड कडीन उतर खाली. विठ्ठला, विठ्ठला. वा. इथं सोय वगैरे चांगली केलेली आहे बरं, अशी नाही ना, चांगली आहे, बरोबर. म्हणून कर्म चांगले करा, सेवा चांगली करा, सेवा केली की मेवा.